राजगुरूनगर नगर परिषदेच्या प्रस्तावित सार्वत्रिक निवडणुकीकरता आज 8/10/2025 रोजी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये जे काही आरक्षण पडलेलं आहे ते मी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये एक जागा नामाप्र व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 2मध्ये एक जागा नामाप्र व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 3मध्ये एक सर्वसाधारण व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 4मध्ये एक सर्वसाधारण व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5मध्ये एक सर्वसाधारण व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6मध्ये एक जागा नामाप्र महिला व एक जागा सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7मध्ये एक अनुसूचित जमाती महिला, एक नामाप्र व एक सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8मध्ये एक नामाप्र महिला व एक सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9मध्ये एक नामाप्र महिला व एक सर्वसाधारण आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये एक अनुसूचित जातीकरिता व एक सर्वसाधारण महिलांकरता प्रभाग आरक्षित झालेला आहे.